Mumbai आणि नवी मुंबई परिसरातून मोठा मेफेड्रोनचा साठा जप्त करण्यात आलाय. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. तेरा पूर्णांक सदतीस कोटी रुपयांच्या एमडी सह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. तर आरसीएफ पोलिसांची ही कारवाई आहे आणि आरोपींकडून तब्बल सहा पूर्णांक सहाशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम एमडी जप्त करण्यात आलाय. मार्च महिन्यामध्ये एमडी सह अटक करण्यात आलेल्या आरोपीच्या चौकशीमध्ये मोठ्या Drugs रॅकेटचा पर्दाफाश झालाय. मुंबई आणि नवी मुंबई परिसरातून मोठा मेफेड्रोनचा साठा जप्त करण्यात आलाय. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. तेरा पूर्णांक सदतीस कोटी रुपयांच्या एमडी सह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. तर आरसीएफ पोलिसांची ही कारवाई आहे आणि आरोपींकडून तब्बल सहा पूर्णांक सहाशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम एमडी जप्त करण्यात आलाय. मार्च महिन्यामध्ये एमडी सह अटक करण्यात आलेल्या आरोपीच्या चौकशीमध्ये मोठ्या Drugs रॅकेटचा पर्दाफाश झालाय.